16 somvar उद्यापन सोहळ्यासाठी घरामध्ये सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे आणि छान असं डेकोरेशन देखील केलेलं आहे. आता या ठिकाणी काकी पूजा करणार आहे. इकडे काकीने वाळूचे शिवलिंग तयार केलेलं आहे आणि त्या शिवलिंगाची आता षोडशोपचारे पूजा चालू आहे. आता काकी पाण्याने अभिषेक करत आहे. या ठिकाणी गणपती बाप्पाची पूजा चालू आहे. महादेवाच्या पिंडीवर आता काकी बेल वाहते. तुळशी वृंदावनाला देखील सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे फुलांचं. दारात छान अशी रांगोळी काढलेली आहे, त्याच्यामध्ये welcome लिहिलेलं आहे. आता या ठिकाणी ना आरती होणार आहे. या ठिकाणी पूजा संपन्न झालेली आहे. सर्व मंडळी आरतीसाठी आलेले आहेत. या ठिकाणी आरती झालेली आहे, सर्वांनी आरती घेतलेली आहे. सर्व पाहुणे मंडळी आणि गावातील जे आमच्या लोक आहेत ते सगळे आलेले आहेत आणि या ठिकाणी खूप सुंदर असा कार्यक्रम सुरू आहे. या ठिकाणी रेश्मा मामी काकी तात्यांना आहेर करत आहेत.
या ठिकाणी आमच्या शिंदो आत्या आता आहेर करत आहेत. या ठिकाणी आता पूजा आणि प्रवीण भाऊजी आहेर करत आहेत. ह्या आजीकडून काढून हे काढून देऊ. आपली चिऊ छान अशी आवरून तयार झालेली आहे. हे बघा माझं पिलू. सर्वजण मंडळी आता जेवायला बसणार आहेत. सर्व जोड्या जेवायला बसलेल्या आहेत आणि या ठिकाणी त्यांचे पाय पुजण्याचा कार्यक्रम चालू आहे. त्यानंतर त्यांना हळदी कुंकू लावायचे चालू आहे. जेवणाची पंगत बसलेली आहे. 16 जोडे आपल्याला बसवायचे आहेत जेवायला. इकडे देखील एक पंगत बसलेली आहे जेवायला.
आता आम्ही सर्वजण जेवायला बसत आहोत. घरची पंगत बसले. जेवणामध्ये आपल्याला ना उडदाचं काही पदार्थ करायचा नसतो आणि कांदा लसूणचा वापर करायचा नसतो. बिना कांदा लसूणचं जेवण केलेलं आहे. छान असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. सर्वांनी भोजनाचा आनंद घेतलेला आहे आणि खरंच कार्यक्रम खूप छान झाला. पूजा वगैरे सर्व काही व्यवस्थित झालं. चला तर मग आपण या व्लॉगचं करूया आता एंडिंग. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये.